जय महाराष्ट्र शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांच्या खात्यात तीस जून पर्यंत पैसे जमा करायचे आदेश मुख्यमंत्री eknath shinde यांच्या माध्यमातून देण्यात आलेले आहे. मित्रांनो, संपूर्ण माहिती आपण डिटेलमध्ये पाहणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ नक्की तुम्ही शेवटपर्यंत पहा. तर मित्रांनो, शेतकऱ्यांना नुकसान भरपाईच्या मदतीचे वाटप तीस जून पर्यंत पूर्ण करा असे मुख्यमंत्री eknath shinde यांचे जिल्हा प्रशासनाला आदेश देण्यात आलेले आहे. मित्रांनो, हे पैसे कोणत्या लाभार्थ्याच्या खात्यावरती जमा होणार आहे हे आपण जाणून घेऊया. तर राज्यातील शेतकरी नागरिक यांना नैसर्गिक आपत्ती, शेती नुकसान भरपाईसाठीचे मदतीचे वाटप दिनांक तीस जून पर्यंत पूर्ण करावे असे आदेश मुख्यमंत्री eknath shinde यांनी आज दिले आहे. शेतकऱ्यांना वेळेवर मदत दिली पाहिजे. क्षेत्रीय अधिकाऱ्यांनी शेतकऱ्यांसाठी घेतलेल्या निर्णयाची अंमलबजावणी तातडीने करावी असेही मुख्यमंत्र्यांनी जिल्हा प्रशासनाला आदेश दिले गेलेले आहे. खत, बियाणे यांचे लिकेज करणाऱ्या विक्रेत्याबरोबरच कंपन्यांबरोबर कडक कारवाई करण्याच्या सूचना यावेळी मुख्यमंत्र्यांनी कृषी विभागाला दिल्या गेलेल्या आहेत. तर मुख्यमंत्री eknath shinde काय बोलतात, तर शेतकरी देशाचा हा एक कणा आहे, त्यामुळे राज्य शासनाने शेतकऱ्यांच्या समृद्धीसाठी घेतलेल्या निर्णयाची तातडीने अंमलबजावणी करण्यात यावी. राज्य शासन शेतकऱ्याला वाऱ्यावर सोडणार नाही असं सांगतानाच बांबू लागवड क्षेत्राची वाढ करण्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांनी प्रयत्न करणे आवश्यक आहे. कृषी विद्यापीठाने नवीन संशोधनावर भर द्यावा असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलेले आहे. ज्या भागात पंचवीस टक्क्यापेक्षा कमी पाऊस झाला आहे असे तालुके जिल्ह्यावर विशेष लक्ष केंद्रित करण्याच्या सूचनाही मुख्यमंत्र्यांनी दिल्या गेलेल्या आहेत. मित्रांनो, ही माहिती तुमच्यासाठी अतिशय महत्त्वपूर्ण आहे. अनेक दिवसापासून शेतकऱ्यांना चिंता होती ती आता पूर्ण झालेली आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडले असेल तर नक्की तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा आणि चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.